नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये 100 ते आणि 200 रुपयाचा जो मुद्रांक आहे तो बंद करण्यात येणार आहे आणि आता आपल्याला कितीचा जो स्टॅम्प पेपर आहे किंवा मुद्रांक पेपर आहे तो घ्यावा लागणार आहे याविषयीची बातमी आहे, लोकमतला आलेली बातमी आहे. काय बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकार लाडकी बहिणीसारख्या लोकप्रिय योजनांचा पाऊस पाडत असल्याने आर्थिक घडी विस्कटल्याने 100-200 रुपयाचे मुद्रांक बंद करण्याचा निर्णय शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने घेतला आहे. परिणामी 100 रुपयाच्या मुद्रांकावर होणाऱ्या कामासाठी 500 रुपयांचा मुद्रांक खरेदी करावा लागणार आहे. परिणामी एका मुद्रांकामागे 400 रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. महायुतीच्या लोकप्रिय योजनांची सपाट्याची थेट झळ सामान्यांच्या खिशाला बसत असल्याचे समोर येत आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ आनंदाचा शिधा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा अशा योजना सरकार राबवत आहे. यासाठी दर महिन्याला कोट्यवधींचा बोजा सरकारच्या तिजोरीवर पडत आहे. परिणामी निधींची कमतरता पडत असल्याने सरकार उत्पन्नवाढीसाठी विविध निर्णय घेत आहे. उत्पन्नवाढीसाठी शासनाने आता 100 आणि 200 रुपयाचे मुद्रांक बाद ठरवले आहेत. कोणत्याही व्यक्तिगत किंवा अन्य दस्त नोंदणीसाठी आवश्यकतेनुसार 100-200 रुपयाचे मुद्रांक शुल्क भरून दस्तऐवज नोंदणीकृत करता येत होता. आता 500 रुपये मोजावं लागणार आहेत. म्हणजे कमीत कमी 500 रुपये तुम्हाला त्याच्यासाठी मोजावं लागणार आहेत. कशासाठी लागतात मुद्रांक बघा. प्रतिज्ञापत्रे, त्याच्यानंतर संचकारपत्र, वाटणीपत्र, पतसंस्था कामी, लग्न नोंदणीवेळी भाडे, सामंजस्य करार, प्रतिज्ञापत्र, खरेदी विक्री व्यवहाराचे प्रतिज्ञापत्र, करारपत्र, बँक, न्यायालय इत्यादी कामासाठी. नागपूरच्या ह्याच्यामध्ये आलेली बातमी आहे. जिल्ह्यात 10,000हून अधिक, शहरात 250 ते 300 दस्तलेखनिक आहेत यांच्याकडे आणि जिल्ह्यातील दस्तलेखनिक यांच्याकडून रोज कमीत कमी 5 ते 6 मुद्रांक 100 रुपयांचे घेऊन जातात. याशिवाय बँका व इतर ठिकाणाहूनही मुद्रांक खरेदी केली जाते. रोज सुमारे 10,000हून अधिक 100 रुपयांचे मुद्रांक विकत घेऊन वापरले जातात. हेच प्रमाण राहिले तर रोज 10,000 जणांना 500 रुपयांचे मुद्रांक खरेदी करावे लागले तर 400 रुपये अधिकचे मोजावे लागणार आहेत. आता हे जे आहे ते कोल्हापूरच्या एका जिल्ह्यापुरतं आहे, तर उभ्या महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती असेल हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मुद्रांकाचा दर 100 रुपयावरून 500 रुपये केल्यामुळे सामान्यांना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. वाढ 5 पट आहे, ती कमीत कमी असावी असं मलिकलाल विभूते शनिवार पेठेतले जे रहिवासी आहेत किंवा ते तिथले कोल्हापूरचे रहिवासी आहेत त्यांनी याविषयी अशी भाष्य केलेले आहे. मुद्रांक वाढीचा वर्षीय आलेख कसा होता बघा. 1997 साली 5 रुपये, 2000 साली 10 रुपये, 2001 साली 20 रुपये, 2008 साली 100 रुपये आणि 2024 साली 500 रुपये. डायरेक्ट 5 पट वाढ करण्यात आलेली आहे. याचा बोजा सर्व सामान्य जनतेवर पडणार आहे. तर आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन आपण भविष्यात भेटू. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.